शेवली हे गाव सर्वात मोठं गाव आहे. या शहरामध्ये पावसाळ्यामध्ये खूप चिखल होत होता, मुख्य रस्त्यावरून चालता येत नव्हतं. पेट्रोल पंप, पोलीस स्टेशन, जिल्हा परिषद शाळा, गाव भागातून हनुमान मंदिर आणि दर्गा हा नऊ कोटी रुपयाचा सिमेंट रोड मंजूर केला होता. या सिमेंट रोडचं काम चालू झालेलं आहे. या कामाचा कालावधी नऊ कोटी रुपयाच्या कामाचा कालावधी हा बारा महिन्याचा आहे. असं असलं तरी दोन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार आहे. या कामाला सुरुवात झालेली आहे. शेवली गावातले सर्व नागरिक आहेत, बंधू भगिनी आहेत, यांच्यासाठी हा रस्ता होत आहे. नऊ कोटी रुपयाचा मजबूत रस्ता, पुढचे पन्नास वर्ष या रस्त्यावर खड्डा पडणार नाही अशा रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. मजबूत रस्ता होणार आहे, परंतु काही अतिक्रमण आहेत, कोणी वटा टाकलेला आहे, रस्त्यावर त्याची रुंदी कमी झालेली आहे. या रोडजवळच्या सर्व नागरिक भावांना भगिनींना माझी विनंती आहे की आपला रोड हा तीस फूट करायचा, पंचवीस फूट करायचा का वीस फूट करायचा, गावातल्या सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन आपण हा रस्ता कोणाचंही घर न पाडता, कोणाच्याही घराला धक्का न लागता हा रोड करत आहोत. छोटी मोठी अतिक्रमण आहेत ही सगळी काढली पाहिजेत, अशा प्रकारची मी विनंती केलेली आहे. हा रस्ता करताना सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत, गावातले सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत, यांनी सहकार्य करावं आणि हा रस्ता नऊ कोटी रुपयाचा पूर्ण करण्यासाठी मदत करावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आमचे प्रमोद भालेकर यांनी घर बांधलेलं आहे, घराची वास्तुशांती आहे आणि या वास्तुशांतीसाठी त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आमच्या सर्वांचा.